आले धावून मग प्रश्न चालू आहे नेमका गुरु भक्त कोणाला म्हणाव गुरु भक्त जो गुरु वाचून अन्य देवताच भजन करत नाही त्याला खरा गुरु भक्त म्हणाव कोणत्याच दैवताचे भजन नको कोणत्याच दैवताचं पूजन नको एका गुरु वाचून त्याला दुसरंच काही एक काही कळत नाही ते होय म्हणजे खरा गुरु भक्त मग दैवताला का भजू नये खऱ्या देवाला काच पुजाव देवता कशा हात दैवताजवळ कोणते गुन्हा आपलं याच्यावरच कीर्तन चालू आहे कीर्तन चालव मग नेमकं भक्त कोण दैवताचे असतील षडवे रघुना दैवताचे किती गुण हात सहा गुण आहात पहिला गुण पदाचे वाक्य जन्म मृत्यू नसते ते जीवाचे राण चौऱ्याऐंशी प्रचिती गहण भोगणे लागे जीवाशेला दैवता चौऱ्यांशी चुकू भोगायला होतात अदमगती आदोगती तया देवताची मनोनी प्राप्ती न होय पर लोकाची विद्यार्थी ते सगळं जीवाचे कदा काय इचुकेना हे दैवता जीवाच्या अविद्या शिकू शकत नाहीत मग पूर्व पक्ष मायेचा स्वर्ग नर्ग बोलती साचा अधिकार देती <गी> स्वर्गाचा आणि जीवा कारण जीवाला फक्त स्वर्ग फळाची प्राप्ती करून देण्याच का दैवता करतात दुसरा कोण आहे दैवताचा आपारा म्हणून परस्पराशी न जाणने उद्भव दृष्टी नाही सहजे आपले खालुते पदाचे ज्ञान दैवताची असतेच घन दयाची भक्ती करीता जाण अचूत पद लाभे देवता कशात अपारा म्हणून टाकतात आपल्याला अपारा म्हणून परस्पराशी न जाणणे उद्भव दृष्टी नाही सहजे आपले खालुते पदाचे आप ज्ञान आजपर्यंत दैवता तर पद सांगितले तुम्हाला त्या दिवशी दैवता सांगितल्या की मी परिवार आहे उद्या अजून बघायचंच आहे आपल्याला का गुरु महाराजाला सृष्टीने उतरवायचं आहे खाली हैवता त्याच्या खालच्याच पदाचं ज्ञान आहे वरच ज्ञान नाही जर तेराव्या पदाला परमहंस नावाची दैवता असेल तर तिथून तिला खालचं ज्ञान वरच ज्ञान तिला काही कळत नाही श्रीकृष्ण एकोणीसशे धामाला असले एकोणीसशे पद जर श्रीकृष्णाचा असले तर त्याच्या खालचं ज्ञान त्याला वरच ज्ञान त्याला प्राप्त नाही आपुले खालुते बजाते ज्ञान दैवताशी असतेच कहना दयाची भक्ती करीता जाण अच्युत पद लाभे ना अच्युत म्हणजे जे पदाचा नाश होत नाही ते पद दैवता देऊ शकत नाही दैवता तिसरा गुण आहे अप्रष्ट अप्रष्ट म्हणजे दुःख देते